जगप्रसिद्ध लोणार सरोवराचा मतदारसंघ म्हणजे Mehkar Vidhansabha मतदारसंघ. या मतदारसंघावर गेल्या अनेक वर्षांपासून शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील Mehkar Vidhansabha मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव असून शिवसेनेचे संजय रायमुलकर यांनी या मतदारसंघातून विजयाची हॅट्रिक केली आहे. आता या विधानसभा निवडणुकीत ते विजयाचा चौकार मारण्यासाठी मैदानात उतरतील तर त्यांच्या विरोधात उमेदवार देण्यासाठी महाविकास आघाडीला चांगलीच शोध मोहीम राबवावी लागणार आहे. किंबहुना राज्यसेवेतून स्वेच्छानिवृत्ती घेतलेले माजी सनदी अधिकारी सिद्धार्थ खरात यांनी या मतदारसंघात गाठीभेटींवर भर दिला असून या मतदारसंघातील बदललेली राजकीय समीकरणं त्यांना फायद्याची ठरणार असल्याचं बोललं जात आहे. त्यात आमदार संजय रायमुलकर यांचं सीट यावेळी धोक्यात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळं सिद्धार्थ खरात यांना जर का महाविकास आघाडीकडून तिकीट मिळालं तर ते त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकते. म्हणूनच ते मेहकर मतदारसंघात चांगलेच सक्रिय झाले आहेत. परंतु विद्यमान आमदार संजय रायमुलकर यांच्या पाठीशी अनुभव आहे, त्यामुळं त्यांना कुठल्याच परिस्थितीत कमी लेखून चालणार नाही. पण कुठल्या गोष्टींचा त्यांना फटका बसू शकतो, काय आहे या मतदारसंघातील स्थिती आणि महाविकास आघाडीत कुठल्या इच्छुकांना इथं संधी मिळणार हेच सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, शिवसेनेचा प्रतापगड अशी ओळख असलेला हा Mehkar Vidhansabha मतदारसंघ राज्यातील बुलढाणा जिल्ह्यात येतो. Mehkar Vidhansabha मतदारसंघात मेहकर तालुक्यासह लोणार तालुक्यातील लोणार नगर परिषद म्हणजेच लोणार शहर आणि तालुक्यातील सर्वात मोठं गाव सुलतानपूर या भागाचा समावेश आहे. 2008 पासून झालेल्या मतदारसंघाच्या पुनर्रचनेत मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला. तेव्हापासून ते आजतागायत या मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा डौलानं फडकत आहे. शिवसेनेच्या डॉक्टर संजय रायमुलकर यांनी या मतदारसंघातून आमदारकीची हॅट्रिक लगावली आहे. आता या निवडणुकीत ते आमदारकीचा चौकार लगावण्यासाठी उत्सुक असतील तर त्यांच्या विरोधात काँग्रेस आणि विरोधी पक्षांना तगडा उमेदवार सध्या तरी मिळत नसल्याचं चित्र मतदारसंघात आहे. इच्छुक आहेत मात्र तुल्यबळ उमेदवाराचा शोध अद्यापही संपलेला नाही. आता या मतदारसंघाचा इतिहास बघितला तर या मतदारसंघात आधीपासूनच शिवसेना आणि मित्रपक्षांची प्रचंड ताकद आहे. बुलढाणा लोकसभेचे खासदार तथा विद्यमान केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात याच मेहकर पंचायत समितीपासून सुरू झाली. त्यांचं मूळ गाव म्हणजे मेहकर. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना या विधानसभा मतदारसंघातून मात्र साक्षमतांची आघाडी मिळाली. त्यामुळे आमदार संजय रायमुलकर यांच्यासाठी वाट कठीण असल्याचं चित्र असलं तरी प्रतापराव जाधव यांना केंद्रात मंत्रिपद मिळाल्यानं याचा फायदा आमदार रायमुलकर यांना निश्चितच होणार आहे. जास्तीत जास्त मार्जिननं उमेदवार विजयी होणारा मतदारसंघ म्हणूनही या मतदारसंघाकडे बघितलं जातं. या मतदारसंघाचा इतिहास बघितल्यास 2009 मध्ये आमदार संजय रायमुलकर यांनी शिवसेनेच्या तिकिटावर दणदणीत विजय मिळवला होता. यानंतर 2014च्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा शिवसेनेचे संजय रायमुलकर यांना 80,356 एवढी मतं मिळाली होती. तर त्यांचे विरोधक असलेले काँग्रेसचे लक्ष्मणराव कुमारी यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. विशेष म्हणजे यावेळी विजयाचं अंतर हे तब्बल 35,935 इतकं होतं.
तर मागील निवडणुकीत म्हणजेच 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेना भाजप मित्रपक्षाचे उमेदवार संजय रायमुलकर यांना थोडे थोडके नव्हे तर तब्बल 1,12,038 मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधात उभ्या असलेल्या काँग्रेसच्या अनंत वानखेडे यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली. परिणामी संजय रायमुलकर यांनी 62,202 मतांनी काँग्रेसच्या अनंत वानखेडे यांच्यावर दणदणीत विजय मिळवला. मात्र यानंतर पुलाखालून बरंच काही पाणी गेलं. गेल्या काही वर्षांमध्ये राज्यात अभूतपूर्व राजकीय घडामोडी घडल्या आहेत. यात शिवसेनेत सर्वात मोठं बंड झालं. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षातील आमदारांनी वेगळी वाट धरली. यात संजय रायमुलकर सुद्धा सहभागी आहेत. त्यामुळं खरा शिवसैनिक नेमका कोणाच्या पाठीशी आहे हे तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कळेलच. परंतु नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत संजय रायमुलकर यांच्या Mehkar Vidhansabha मतदारसंघातून शिवसेना महायुतीचे उमेदवार प्रतापराव जाधव यांना मात्र 700 मतांची आघाडी मिळाल्यानं निश्चितच संजय रायमुलकर यांच्यासाठी चिंतेचा विषय आहे. मात्र गेल्या 3 निवडणुकांचा असलेला अनुभव आणि मतदारसंघात केलेल्या कामांच्या बळावर ते निश्चितच आमदारकीचा चौकार मारण्यासाठी उत्सुक असतील. तर त्यांच्या विरोधात मात्र काँग्रेसनं गेल्या 2 निवडणुकीत उमेदवार बदलले. आता या निवडणुकीत महाविकास आघाडी एकत्र लढल्यास कोणत्या पक्षाला ही जागा सुटेल आणि उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडेल यावरच जय पराजयाचे गणित अवलंबून असणार आहे. आता हा मतदारसंघ कुणाला सुटणार इथून महाविकास आघाडीची सुरुवात आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मेहकर मतदारसंघात चांगलं मतदान मिळालं आहे. मात्र येणाऱ्या विधानसभेत हे मतदान कायम राहील का हे सध्या तरी सांगता येत नाही. मागील वेळेस मेहकर मतदारसंघाची जागा काँग्रेसनं लढवली होती, तर आता महाविकास आघाडी झाली असून काँग्रेस पक्षाला ही जागा मिळणार किंवा नाही हे सांगणं सध्या तरी कठीण असून मेहकर मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सध्याच्या परिस्थितीत चांगलं वातावरण दिसून येत आहे. त्यामुळे उबाठा गटाला ही जागा सुटणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे. मात्र महायुतीची म्हणजेच केंद्रीय मंत्री भूमिपुत्र प्रतापराव जाधव यांची चांगली पकड मेहकर मतदारसंघावर आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव जो उमेदवार देतील त्या उमेदवाराचे मेहकर मतदारसंघात महायुतीचे अथवा शिवसेनेचे लोक एकजुटीने काम करतात. विद्यमान आमदार संजय रायमुलकर हे गेल्या 15 वर्षांपासून मेहकर मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. दरम्यान शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी लोकसभा निवडणुकीत बुलढाणा जिल्ह्यासह मेहकर मतदारसंघातही चांगले मतदान घेतलेले आहे. काँग्रेसला मानणारा मोठा वर्ग मेहकर मतदारसंघात आहे. मात्र काँग्रेसचे नेते व काही पदाधिकारी यांच्यामध्ये इथं नेहमीच मतभेद सुरू असतात. गटबाजीचे उघडपणे राजकारण काँग्रेसमध्ये मेहकर मतदारसंघात गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू आहे. मात्र वरिष्ठ पातळीवरून ही गटबाजी मिटवण्यात अयशस्वी असल्याचं दिसून येत आहे. तर महाविकास आघाडी शरदचंद्र पवार यांना मानणारा वर्गसुद्धा मेहकर मतदारसंघात आहे, तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मानणारा सुद्धा मोठा वर्ग मेहकर मतदारसंघात आहे. त्यामुळे यंदा मेहकर मतदारसंघाची जागा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सुटावी यासाठी आतल्या गोट्यातून युद्ध पातळीवरती प्रयत्न सुरू आहेत. आता आपण वरती एका नावाचा उल्लेख केला, ते नाव म्हणजे सिद्धार्थ खरात. प्रशासनाचा प्रदीर्घ अनुभव असलेले व नुकतीच सेवानिवृत्ती घेतलेले सिद्धार्थ खरात हे जनसेवेचा वसा कायम ठेवण्यासाठी आता राजकीय आखाड्यात उतरणार असल्याची चर्चा सध्या मेहकरच्या राजकीय वर्तुळात सुरू आहे.
Mehkar Vidhansabha मतदारसंघ तसा काँग्रेसचा गड. यापूर्वी येथून जानेफळचे वानखेडे, ॲडव्होकेट कंकाळ, स्वर्गीय आनंदराव देशमुख, अण्णासाहेब सांगळे, अण्णासाहेब देशमुख, भाऊसाहेब लोंढे, सुबोध सावजी हे आमदार राहिल्याचा इतिहास आहे. यातील बहुतांश आमदार काँग्रेसचे होते. 1995मध्ये शिवसेनेचे प्रतापराव जाधव निवडून आल्यानंतर त्यांनी कधी मागे वळून बघितलंच नाही. तर Mehkar Vidhansabha अनुसूचित जातीसाठी राखीव झाल्यानंतर गेल्या 15 वर्षांपासून इथे शिवसेनेचे डॉक्टर संजय रायमुलकर हे आमदार आहेत. परंतु ते शिंदे सेनेत गेल्यानं कट्टर शिवसैनिक त्यांच्यावर त्यांचा वचपा काढण्याच्या तयारीत असल्याचं इथं बोललं जात आहे. सिद्धार्थ खरात हे तर नवं झालं, मात्र यंदा लोकसभेत चर्चेत राहिलेल्या रविकांत तुपकर यांचं कडवं आव्हान या संजय रायमुलकर यांच्यासमोर असणार आहे. तेही आपले उमेदवार रिंगणात उभे करणार असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे नक्कीच इथली लढत लक्षवेधी ठरणार एवढं मात्र निश्चित. रविकांत तुपकर यांची ताकद पाहता त्यांनाच महाविकास आघाडी आपल्या गटात ओढून घेणार असं सध्या तरी दिसतंय. असं झाल्यास महायुतीसमोर इथलं सीट राखणं दिव्य ठरू शकतं. एकंदरीतच विधानसभा निवडणुकीत बुलढाणा जिल्ह्यात इतर मतदारसंघांपेक्षा मेहकर मतदारसंघावर सर्वांचेच लक्ष लागून असणार आहे. विधानसभेची निवडणूक अतिशय चुरशीची वाटीतटीची होणार असल्याचं चित्र हे सध्या दिसून येत आहे. काही झालं तरी केंद्रीय मंत्री भूमिपुत्र प्रतापराव जाधव व आमदार डॉक्टर संजय रायमुलकर हे मेहकर मतदारसंघ आपल्याकडेच राखण्यासाठी नक्कीच प्रयत्न करतील. तर महाविकास आघाडीकडून यावेळेस मेहकर मतदारसंघावर महाविकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न होणार असल्याचं सध्याच्या हालचालींवरून दिसून येत आहे. तर रविकांत तुपकर वेळेवर नेमकी कोणती खेळी खेळतात याकडेही जाणकारांचं लक्ष लागून आहे. या मतदारसंघात रस्ते तसेच ग्रामीण भागात पिण्याच्या पाण्याचा प्रश्नही मोठ्या प्रमाणात आहे. यासह मेहकर शहरात बालाजीचं प्राचीन मंदिरही आहे. या मंदिराचा हवा तसा जीर्णोद्धार अजूनही झालेला नाही. त्यामुळे हे मुद्दे यंदाच्या निवडणुकीत चर्चेचा विषय ठरू शकतात. आता या मतदारसंघात कुणाचं नशीब पालटणार, कुणाला घरचा रस्ता दाखवला जाणार हे येत्या काळात कळलं. याची अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी या मतदारसंघात महाविकास आघाडी कुणाला संधी देणार हे तुमच्या मतातून आम्हाला कळवा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.